खुलताबाद तालुक्यात गेल्या वर्षभरापासून अवैध धंद्यामध्ये वाढ झाली असून दारूबंदी आणि पोलीस खात्याच्या दुर्लक्षतेमुळे सर्रास उघडपणे देशी दारू आणि विदेशी दारूची विक्री होतीये.
सुलतानपूर, बाजार सावंगी आणि टाकळी राजेराय, वेरूळ, कसाबखेडा परिसरात अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू असून दारूबंदी खात्याच्या सहकार्यामुळे सर्रासपणे अवैध दारू विक्री होत असून या दारूपायी बहुसंख्य तरुणांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे. बाजार सावंगी आणि सुलतानपूर येथील अवैध दारू विक्री बंद व्हावी यासाठी पाच वर्षांपूर्वी महिलांनी मोर्चा काढून दारूबंदी आणि पोलीस प्रशासनाला जबाबदार धरत दारूची बाटली आडवी केली होती. मात्र शासनाचा महसूल बुडत असल्याने विविध कारणे दाखवून या ठिकाणची दारू विक्री पुन्हा बहाल करण्यात आली होती. खुलताबाद ते म्हैसमाळ रस्त्यावरील सर्व हॉटेल, ढाबे तसेच वेरूळ ते गल्लेबोरगाव आणि कसाबखेडा, खुलताबाद ते सुलतानपूर या रस्त्यावरील सर्व हॉटेल तसेच बाजार सावंगी ते ताजनापूर फाटा, बाजार सावंगी जैतखेडा, सुलतानपूर ते बाजार सावंगी रस्ता, सुलतानपूर ते येसगाव, खांडी पिंपळगाव तसेच बाजार सावंगी पोलीस चौकीपासून हाकेच्या अंतरावरील नदी तीरावरील खानावळ या ठिकाणी उघडपणे देशी आणि विदेशी दारूची विक्री होत आहे. दरेगाव, कनकशीळ, रेल, धामणगाव येथील महिलांनी वेळोवेळी दारूबंदी खाते तसेच बाजार सावंगी पोलीस चौकी आणि खुलताबाद पोलीस ठाणे यांच्याकडे गावातील अवैध दारू विक्री बंद करावी यासाठी मागणी केली होती. दारूबंदी खात्याचा या अवैध दारू विक्रेत्यांवर वचक नसल्याने या अवैध धंदे चालकांचे मनोधैर्य वाढले असल्याचं नागरिकांनी सांगितलं आहे. दारूबंदी खात्याचे अधिकारी महिन्याकाठी फक्त भेट देण्यासाठीच येतात अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये व्यक्त होतीये. बाजार सावंगी परिसरातील अवैध दारू विक्री करणाऱ्या विरोधात वेळोवेळी थातुरमातुर कार्यवाही केल्याचा आव पोलीस आणि दारूबंदी खात्यातर्फे केला जातो. नंतर मात्र सर्व अलबेल सुरू असते. ऐतिहासिक तालुक्यातील अवैध दारू विक्री बंद करण्यात यावी अशी मागणी नागरिक करत आहे. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi, Khultabad.